ये बघ काम 25 कसं आहे. भिषा आता उपटायला सुरुवात करते, बघूया. हो बघा खऊल मासा बघ कसली, ही बघ. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी जात आहे पागाला. मित्राचा पाग मागलाय आणि पहिल्यांदाच चाललोय. कधी आपण पागाशी मच्छी पकडली नाही, पण अंदाज आहे आपल्याला, पहिल्यांदाच टाकणार आहे. आणि सोबत बघा भिषा घेतलेला आहे. भिषा, पाणी पिवासाठी बाटल्या या आणि एक पिशवी. तर असं सगळा मटेरियल घेऊन चाललोय मी शेतावर. पावसाचे एक खड्डा आहे, त्याच्यामध्ये सोडवलेली छोटी मच्छी म्हणजे फंटूस मासा ती सोडवलेली आहे. जी काय भेटतील ती तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, माझ्यासोबत आहे पिल्लू आणि मी चालत चालत चालून शेतावर, म्हणजे खदानी, खदानी म्हणजे छोटा खड्डा आहे, त्याच्यामध्ये पावसाळ्याच्या मी छोटी मच्छी सोडवलेली, त्याच्यामध्ये होतं फंटूस आणि वरस आणि छोटी छोटी जितारे. पण जी काय भेटतील ते तुम्हाला बघायला भेटतील. चला, किती दिवसांशी चाललोय. आता पावसाला गेला, आला हिवाळा, जवळजवळ सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जवळजवळ 5 महिन्यांशी चाललोय मच्छी बघायला, ती पण पागाशी. पहिल्यांदाच पाग टाकणार आहे, कधी टाकलाच नाही, अंदाज आहे फक्त, कारण व्हिडिओ आपण बघतो ना पागा बिगाच्या. परला बघा, बिना प्रॅक्टिसचा कसा टाकला. पाग टाकला, त्याच्यान काट बघा कधी आलं. आणि मासा एकच फंटूस. ओ बघ कसा हाय. त्याला भिषा लावून घेते, एके साईडला टाकते भिषा म्हणजे वावरी. आता एक साईडला आपण टाकणार होतो पाग, एक साईडला भिषा, म्हणजे याच्यानं मच्छी भेटू शकते आणि पाग आला.
आला यो बघ, कसला आहे बघा. बाबा कडाक. या पागान बघा, छोटा एकच आलाय. रिलीज करते त्याला. जा. भिषा आता उकटायला सुरुवात करते, बघूया. हो बघा, खऊल मासा बघ कसली. ही बघ, काम 25. इकडे एक फंटूस आहे. यो बघ, तीलापी मासा. इकडं पण काहीतरी गुंतलेला वाटतंय, कारण हे बघा बिंडा हलतंय. फंटूस ये बघ, बघला काढून घेते पहिला ना तर पालाचा. भिशाची अवस्था बघ काय केली. चिंबोरी आहे, गोरी चिंबोरी बघा, छोटी आहे. हिला रिलीज करते थोड्या वेळा. इकडं पण काहीतरी आहे, डगरीच्या अवतीभोवती टाकलेली. ही बघा, ही एक चिंबोरी आहे, जिवंतच आहे. ही बघ. दादू आलाय, दादू. पिल्लू गेला घरा. दोन मासं मोठं फंटूस मासं घेतलं ना गेला घरा. आता बघू, चार पाच टाकतो पाग आणि भिशा पण एकदा उकटू. जी काय भेटल ती भेटल. जेवाचा झालाय तसा आपला काम. डगरीच्या मधील का टाकला माहिती आहे? कारण याच्या खाली मासा बिसा हसू शकतात, त्याच्यामुळे डगरीच्या वरशी पाग टाकलेला आहे. जमला काम. डगरीच्या फटीन टाकलेला, डगरींशी निघलाय मस्त मासा. यो बघा, ये बघ, काम 25. कसं आहे.
बोललो ना, डगरीच्या पटीन जो मासा असला तर येईल, नक्कीच आला. आता पाग मारून झाला आपला काम. आता लास्टार आलाय भिषा उकटाचा, उकटतंय मग घरचा रस्ता. आला एक, हे बघा. पागाची मच्छी बघा कसली गवली, फंटूस खवूल कसली हाय बिग बघा. ये बघा ताजी मच्छी, ताजी कशी हाय बघा. फायनली 1 2 3 4, 4 बिग फंटूस आणि 2 पिल्लूनी नेलं आणि एक बिग खऊल आणि एक चिंबोरी आहे. जवळजवळ 6 फंटूस गवलेलं मोठं, 6 फंटूस मोठं आणि एक खऊल. तर जवाचा काम आपला 25 झाला. अजून पाग साफ करायचा आहे. पाग निसता गुतला इकडे बघा, निसता पाला न काट. पाग तर आपल्याला टाकायची माहिती नव्हती, पहिल्यांदाच होता. तरी बघा 6 फंटूस आणि एक खऊल आणि एक छोटी चिंबोरी गवली. तर काम 25 झाला आपला जवाचा. 2 मासं ते समजा पिल्लूनी नेलं. तर कशी वाटली व्हिडिओ आपली? मस्त ना, आवडली ना तुम्हाला? चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.